श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरातील प्रमुख सदस्यांमध्ये जर पुढील चार सवयी असतील तर तुमच्या घरात सुद्धा सुख समृद्धी नांदेल. एक, अनावश्यक खर्च न करणे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मते घराचा प्रमुख हा सामाजिकदृष्ट्या बुद्धिमान असला पाहिजे, परंतु त्याचवेळी त्यांनी कुटुंबाच्या गरजा लक्षात घेऊन पैसा खर्च केला पाहिजे. तसेच खर्च मर्यादित असावा. कुटुंबातील सदस्यांच्या फालतू खर्चालाही त्यांनी आळा घातला पाहिजे. असे केल्याने कुटुंबात आर्थिक समतोल राखला जाईल. दोन, शिस्त. स्वामी म्हणतात, घरातील प्रमुखाने संपूर्ण घरामध्ये शिस्त पाळणे फार महत्त्वाचे आहे, कारण शिस्तीचे पालन करणारे घर नेहमी यशस्वी होत असते. यामुळे घरातील लोक आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात चांगला समन्वय साधू शकतात. तीन, कुटुंबातील कोणाशीही भेदभाव करू नका. स्वामी नेहमी सांगतात की कुटुंब प्रमुखाने कुटुंबातील सदस्यांमध्ये कधीही भेदभाव करू नये, तर त्या व्यक्तीने घरातील सर्वांना समान भावनेने घेऊन आणि समान नियम व नियमांचे पालन करून पुढे जावे. अशाने कुटुंबात कधीही भेदभाव होत नाही आणि घर आनंदाने नांदते. चार, उत्तम निर्णय घेण्याची क्षमता. स्वामी म्हणतात, घराच्या प्रमुखाची निर्णय घेण्याची क्षमता कुटुंबातील इतरांपेक्षा नेहमी चांगली असली पाहिजे, कारण घराच्या प्रमुखाने घेतलेले निर्णय संपूर्ण कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. त्याचवेळी त्यांनी हे देखील लक्षात ठेवले पाहिजे की त्यांच्या निर्णयामुळे कुटुंबाचे कधीही नुकसान होऊ नये. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.